नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारला श्री क्षेत्र वालसा वडाळा येथील प्रगतशील शेतकरी डॉक्टर गणेश पोटे साहेबांच्या शेतावरती आपण एस आर टी तंत्रज्ञान झिरो बजेट शेती ही खरोखर पाहण्यासारखी शेती आहे. तर डॉक्टर साहेबांच्या शेतात आल्यानंतर अक्षरशः एक वेगळा आदर्श आपल्या भागामध्ये वालसा वडाळा या गावामध्ये एक वेगळा आदर्श घेण्यासारखं आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे त्यांनी जी एस आर टीचं शे सोयाबीन घेतलेली आहे, या सोयाबीनला शेंगाचे म्हणजे अक्षरशः शेंगा मोजता येणार एवढ्या शेंगा आलेल्या आहे. दीडशे ते दोनशे शेंगाच्या जवळपास एका झाडाला अ, लागलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी, त्यांनी जे ह्या शेतामध्ये जवळपास हे दीड दोन एकरचं क्षेत्र, ह्या क्षेत्रामध्ये अ, दोन लाईन सोयाबीनच्या घेतलेल्या आहे व दुसऱ्या तिसऱ्या लाईनला तुरीचं उत्पादन घेतलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आपण वेगळे वेगळे प्रयोग या शेतावरती करायला काही अडचण नाही आहे. मागच्या साली त्यांनी जवळपास तीन चार चार लाईन घेतल्या होत्या सोयाबीनच्या, काही ठिकाणी काही ठिकाणी दोन घेतल्या. तर याच्यामध्ये सरासरी कॅल्क्युलेशन केलं, एकेरी उत्पादन मागच्या वर्षी काढलं होतं आपण सात साडेसात क्विंटलपर्यंत त्याला मागच्या वर्षी सोयाबीनचं उत्पादन आलं आणि तुरीचं बी आठ ते दहा क्विंटलपर्यंत आलं. तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी शेंगाची संख्या जवळपास सोयाबीनला पण चांगली आहे आणि तुरीचंही आज समजा सप्टेंबर महिना आणखीन बरेच आणखीन एक दोन महिन्यानंतर तुरीचं पीक येणार आहे. तर आजच्या कंडिशनला चांगल्या पद्धतीचं पीक भरलेलं आहे. तर बऱ्याच गोष्टी डॉक्टर साहेबांच्या शेतामध्ये आल्यानंतर शिकायला भेटत्या. प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटतं यासाठी तंत्रज्ञान आपण जुन्या लोकांचे जुन्या लोकांचं म्हणणं आहे की बा शेतात केर कचरा गवत व्हायला नाही पाहिजेत, पण आज खरोखर काही गोष्टी शिकण्यासारख्या डॉक्टर साहेबांच्या शेतात प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना यायला पाहिजेत. आणि आपण समजा एखाद्याकडं आठ ते दहा एकर किंवा पाच एकर क्षेत्र आहे तर एक दोन एकरापासून करायला पाहिजेत. वालसा वडाळ्यामध्ये जवळपास त्यांनी चार पाच शेतकऱ्यांनी केलेलं आहे यासाठी तंत्रज्ञान. तर काही लोकांचं म्हणणं आहे की बा डॉक्टर साहेबांच्या शेतात भरपूर गवत असेल आपल्याला माघारी वाटतं, पण त्यांच्याकडे ॲक्च्युली त्यांच्या शेतामध्ये गवत काय, पण जे इतर वाहन आपण जे शेतकऱ्यांनी निंदाई केलेली आहे, तणनाशकं मारलेली आहे, निंदाई केलेली आहे, बऱ्याच आंतरमशागत सोयाबीनमध्ये डवरणी कोळपणी केलेली आहे, त्यांच्या हिशोबात ह्या सोयाबीनचं माझं तर गणित आहे आज शेंड्यापर्यंत आज जवळपास कमराच्या वर सोयाबीन आहे. आज विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कुठेच कुठंच तुम्हाला ह्या असं पीक पाहायला भेटणार नाही. आज जवळपास छातीला कमराच्या वर छातीला लागलेली आहे सोयाबीन, तरीसुद्धा शेंड्यापर्यंत सोयाबीन सोयाबीनचे म्हणजे शेंगा आहे. म्हणजे गणित जर काढलं तर इतर जे शेतकऱ्यांनी आपण जे नागाटी करतो किंवा मेहनत करतो समजा आंतरमशागत आंतरमशागतीमध्ये ट्रॅक्टर रोटावेटर जे मारलेल्या शेतीमध्ये आहे त्या शेतीमध्ये जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा फार कमी होतो आणि गांडूळ तिथं ऑलरेडी तिथं मरलेले असतात.
तर ह्या या बाकी इतर शेतीचा आणि याचा जर तुलना केली तर दरवर्षीपेक्षा किंवा शेजारात ज्यांनी नागाटी केलेली आहे किंवा आंतरमशागत केलेली आहे त्यांच्यापेक्षा डॉक्टर साहेबाला एखाद्या शेतकऱ्याला दहा क्विंटलचं उत्पन्न येतात तर बारा तेरा क्विंटलपर्यंत यांना एकरी सोयाबीनचं उत्पन्न येऊ शकतं. कारण हाईटच्या हिशोबात काही की ठिकाणी सोयाबीनची हाईट होती तर त्याला शेंगा शेंड्यापर्यंत राहत नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच की एक आपल्या भागामध्ये आपल्या भोकरदन जाफराबादमध्ये डॉक्टर गणेश साहेबांचा एक आदर्श घेण्यासारखं वालसा वडाळा अक्षरी क्षेत्र वालसा वडाळा या गावामध्ये एक वेगळा आदर्श आहे की जिथं आपण आल्यानंतर अक्षरशः आपल्याला असं वाटतं की प्रत्येक शेतकरी आसपास खेड्यातले प्रत्येक शेतकरी येऊन बघतायत. तर ज्यावेळेस आपण या शेतावर आलो त्यावेळेस आपल्याला कळतं की बा शेती करण्याची पद्धत आणि शेतीमध्ये जे उत्पादन येणार आहे हे खरोखरच दरवर्षीपेक्षा माझा तरी अंदाज आहे चार वर्ष चौथं वर्ष आहे त्यांचं, तर मागच्या वर्षीपेक्षा उत्पन्न त्यांचं मक्कामध्ये आणि सोयाबीनमध्ये जास्तच येणार आहे. कारण दिवसेंदिवस जे बी आपण जे मागच्या वर्षीचे समजा मकाचे खोडा असतील किंवा सोयाबीनचे खोडा असतील, तुरीचे असतील, त्याच्यामुळं त्या मुळामधून जे खत तयार झालं त्याच्यामुळं सेंद्रिय कर्ब जमिनीचा नक्कीच वाढला. आणि येणाऱ्या पिढीमध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना येणाऱ्या सीझनला रब्बी किंवा खरीपामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना या डॉक्टर साहेबांच्या शेतीसारखी शेती करायला काहीच अडचण नाही. प्रत्येकाला ही SRT तंत्रज्ञान झिरो बजेट शेती ही आज काळाची गरज आहे. कारण महागाई फार वाढली. महागाईच्या हिशोबात ट्रॅक्टरचा जर गणिती सूत्र केला तर दोन हजार रुपये पर एकर नागाटी, पंधराशे रुपये पर एकर रोटावेटर, आणि तुम्ही बाकी जर वखरणी डवरणी जर केली समजा वा बैलांनी किंवा ट्रॅक्टरनी तर तुम्हाला एकरी दहा बारा हजार रुपये खर्च सहज एका पिकाला, खरीपातल्या पिकाला तेवढा येतो आणि रब्बीतल्या पिकाला तेवढा. म्हणजे दोन वेळेस जर आपण पिकं लावले वर्षामधून तर दहा वीस एक वीस हजार रुपये एकरी खर्च आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की डॉक्टर साहेबांच्या शेतावर श्री क्षेत्र वालसा वडाळा या गावी येऊन या SRT शेतीला भेट द्यावी. धन्यवाद.
अ, धन्यवाद साहेब, तुम्ही ए- अ, आमच्या शेतीला भेट दिल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. तुम्ही शेतकऱ्यांना एक अ, संदेश काय देऊ शकता यातून, अशा पद्धतीने शेती करायला पाहिजेत का नाही करायला पाहिजे त्यांनी?
प्रत्येक शेतकऱ्यांना काळाची गरज आहे करणं. कारण तुम्हाला एक सांगतो, महागाईचं बरेच शेतकरी म्हणते सोयाबीन परवडत नाही आम्हाला, मका परवडत नाही, या परवडत नाही, असं परवडत नाही की बा प्रत्येक शेतकऱ्यांना जर ही अशी यासाठी शेती केली आणि तुमची मक्का पण पाहिली आपण चिनी पद्धतीची अशी जर केली तर शंभर टक्के शेतकरी हा मी तरी सांगतो दोन पाच वर्षामध्ये एक दोन चार पाच वर्ष जरी ही शेती केली तर प्रत्येक शेतकऱ्याकडं चांगल्या पद्धतीचा बँक बॅलन्स बी पडेल राहील आणि कुठल्याही सावकारकीला किंवा कुठल्या बँकेचं त्याला लोन काढायची गरज राहणार नाही. प्रत्येकानं यासाठी शेती करायला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.